नमस्कार मंडळी, तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. शंभू महादेवा यात्रा शिखर शिंगणापूर निमित्त भजन. भोलेच्या लग्नाला ग नवरी पार्वती नटली. भोलेच्या लग्नाला ग नवरी पार्वती नटली. नवरी पार्वती नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी पार्वती नटली, कालबाई सुपारी फुटली. भोलेच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण. भोलेच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण. संगे वीणा घेऊन आले सरस्वती गण. संगे वीणा घेऊन आले सरस्वती गण. साखर पुड्याची अजबाई साखर वाटली. साखर पुड्याची अजबाई साखर वाटली. नवरी पार्वती नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी पार्वती नटली, कालबाई सुपारी फुटली. भोलेच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण. भोलेच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण. संगे रुक्मिण घेऊन आले विठ्ठल भगवान. संगे रुक्मिण घेऊन आले विठ्ठल भगवान. 33 कोटी देवाची तिथे गर्दी दाटली. 33 कोटी देवाची तिथे गर्दी दाटली. नवरी पार्वती नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी पार्वती नटली, कालबाई सुपारी फुटली. भोलेच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण. भोलेच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण. संगे लक्ष्मी घेऊन आले विष्णू भगवान. संगे लक्ष्मी घेऊन आले विष्णू भगवान. या शिखर शिंगणापुरी विवाह थाटवली. या शिखर शिंगणापुरी विवाह थाटवली. नवरी पार्वती नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी पार्वती नटली, कालबाई सुपारी फुटली. भोलेच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण. भोलेच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण. संगे बानाई घेऊन आले खंडोबा भगवान. संगे बानाई घेऊन आले खंडोबा भगवान. शंकराला पार्वती उमा म्हणून भेटली. शंकराला पार्वती उमा म्हणून भेटली. नवरी पार्वती नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी पार्वती नटली, कालबाई सुपारी फुटली.